नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राऊत. आज आपण इथे U P S C मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून विश्लेषण घेणार आहोत. हा पेपर आता सप्टेंबरमध्ये झाला असेल, याचा आपण ट्रेंड अनालिसिस लक्षात घेणार आहोत आणि यामध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये पेपर कसा आला होता, हा ट्रेंड कसा आहे ते सुद्धा आपण इथे समजून घेऊयात. यामध्ये आहे आपलं जी एस वन, यामध्ये art and culture, history, society आणि जॉग्रफी हे जवळपास चार विषय आहेत. यामध्ये आपण इथे विचार केला तर कला संस्कृती पंचवीस, जगाचा इतिहास तीस गुण, आधुनिक भारत दहा गुण, भारतीय समाज शंभर गुण, भूगोल आणि पंच्याऐंशी गुण. यामध्ये जर इथे विचार केला तर सर्वात जास्त जो काही बदल आहे तो भारतीय समाजामध्ये झाला असेल. आठ प्रश्न याच्यामध्ये विचारले गेले, जवळपास शंभर गुण. एवढा मोठा जो काही बदल झाला असेल तो याच्या आधी कधीच नव्हता भारतीय समाजाबद्दल. प्रश्न थोडे हे सोपेच होते, परंतु एवढे प्रश्न येईल हे कधी आपण अपेक्षा केली नव्हती. भूगोल या विषयाचा ट्रेंड आहे तो जवळपास सारखाच आहे, पंच्याऐंशी गुणासाठी विचारला असेल. नॉर्मली शंभर एकशे दहा पर्यंत हा विषय जात असतो. यामध्ये आणखीन जो काही मला बदल जाणवला तो आहे जगाचा इतिहास, तीस गुणांसाठी इथे विचारलाय, मागे एवढा हा ट्रेंड इथे नव्हता. तर अशा प्रकारे हा इथे ट्रेंड आहे दोन हजार चोवीसचा U P S C G S one. यामुळे आपण जर इथे ट्रेंड लक्षात घेतला तर तुमच्या हे लक्षात येईल की इंडिया आफ्टर इंडिपेंडन्समध्ये तुम्हाला प्रश्न दिसत नाहीये आणि बावीस आणि तेवीसमध्ये प्रश्न दिसत आहेत, एकवीसमध्ये प्रश्न दिसत आहेत, पण चोवीसमध्ये एकही प्रश्न नाहीये. सोसायटीचा जो ट्रेंड आहे तो जवळपास पस्तीस, पन्नास, पंचेचाळीस असा होता, पण दोन हजार चोवीसमध्ये तो डायरेक्टली शंभर पर्यंत गेलेला आहे. हा तुम्हाला इथे बदल जाणवतो. आर्ट अँड कल्चरमध्ये काही एवढा इथे आपल्याला बदल हा दिसत नाही. जॉग्रफीमध्ये सुद्धा हा आपला सारखाच ट्रेंड आहे. नंतर आहे जी एस सेकंड, ज्यामध्ये आपल्याला भारतीय राज्यघटना, polity, governance, social justice, group आणि इंटरनॅशनल रिलेशन हे विषय आहेत. यामध्ये जर इथे विचार केला तर भारतीय राज्यघटनेमध्ये तीस गुण, राज्यशास्त्र पंच्याण्णव गुण, गव्हर्नन्स चाळीस, गट दहा, सामाजिक न्याय पंचवीस आणि आंतरराष्ट्रीय संबंध पन्नास. यामध्ये आपल्याला जर आपण जर बघितलं असेल ट्रेंड हा काही जास्त बदललेला नाही आहे जी एस सेकंडमध्ये. राज्यशास्त्राला हे जवळपास सारखंच वेटेज आहे, सर्वात जास्त प्रश्न येण्याचं ते इथे दिले पंच्याण्णव मार्कांचं. नंतर आंतरराष्ट्रीय संबंध हे सेम ट्रेंडिंग आहे, मागे सुद्धा पन्नास पन्नास तुम्हाला इथे विचारलं गेलेलं आहे. तर बघा इथे सुद्धा इथे तुम्हाला पन्नास पन्नास दिसतंय सहा नंबर पॉईंटला. नंतर बघा इथे इंडियन कॉन्स्टिट्यूशन थोडं ट्रेंड कमी झाले दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये आणि पॉलिटीमध्ये थोडं वाढलेलं आहे पंच्याण्णव. तर मित्रांनो अशा प्रकारचा आहे दोन हजार चोवीसचा जी एस टू पेपर.
जी एस थ्रीमध्ये लक्षात घेतला economic development, agriculture, technology, environment, disaster management आणि सेक्युरिटी, तर हे विषय आहे. यामध्ये तुम्हाला इथे सर्वात महत्त्वाचा गॅप जो दिसतो तो आहे अंतर्गत सुरक्षा, पॉईंट क्रमांक पाच. यामध्ये तुम्हाला केवळ तीसच गुण दिसत आहेत, पण तसं जर इथे विचार केला तर सेक्युरिटीला जवळपास ट्रेंड हा जास्त आहे. पॉईंट क्रमांक सहा बघा, पन्नास पन्नास पन्नास, पण इथे तुम्हाला केवळ तीस गुणांसाठी हा इथे दिसतोय. नंतर आहे पॉईंट क्रमांक चार बघा, इथे तुम्हाला चाळीस गुण विचारले, पण आधी जो काही ट्रेंड आहे त्याच्यामध्ये पाच मध्ये तुम्हाला लक्षात येतं की पंचवीस दहा एवढेच गुण होते. यावर्षी हे प्रश्न वाढलेले आहेत, गुण वाढलेले आहे. पर्यावरणावरती नक्कीच वेटेज थोडं कमी झालंय. तेवीस मध्ये पंचावन्न गुणांसाठी होतं, चोवीस मध्ये वीस गुण आहेत. टेक्नॉलॉजीमध्ये जो काही ट्रेंड आहे तो डबलनं वाढलाय. पस्तीस मार्क विचारले होते दोन हजार तेवीस मध्ये, चोवीस मध्ये साठ विचारलेले आहे. तर हा ट्रेंड जो आहे तो नेहमी मागे पुढे होत असतो, पण सिलेबस बेसवरती क्वेश्चन हे आपले नेहमी सारखे असतात. आता आहे जी एस फोर थेअरी आणि केस स्टडी. तर थेअरी आणि केस स्टडीवरती हा ट्रेंड आपला सारखा आहे. थेअरीसाठी एकशे तीस गुण असतात आणि केस स्टडीसाठी असतात एकशे वीस. यामध्ये आपण बघतो की सुरुवातीपासून हा ट्रेंड जवळपास सारखा आहे. आणि जर आपण याच्यामध्ये थेअरीमध्ये जर विचार केला तर केवळ आपल्याला सहा पॉईंट्स आपण डिवाइड करू शकतो. आणि यामध्ये जर सहा पॉईंटमध्ये जर बघितलं असेल तर यावर्षी अभिवृत्ती म्हणजे ॲटिट्यूड, नंतर आहे इथे इमोशनल इंटेलिजन्स, याच्यावरती एकही प्रश्न नाही आहे. बाकी जो काही ट्रेंड आहे प्रश्न विचारांचा तो सारखा आहे. विचारवंत या टॉपिकवरती तुम्हाला आधीही तीन प्रश्न विचारला जायचे, याही वर्षी तीन वर्ष प्रश्न विचारले, हे तीस गुणांसाठी आहे, तुम्ही इथे बघू शकता. फिलॉसॉफीमध्ये ट्रेंड सारखा आहे. प्रोबेटिव्ह सिव्हिल सर्व्हिसमध्ये सुद्धा हा ट्रेंड सारखा आहे. एवढा बदल झाला नाहीये, फक्त ॲटिट्यूड आणि इमोशनल इंटेलिजन्समध्ये क्वेश्चन जरा कमी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे जस्ट क्वेश्चन कसे आलेत, किती होते, कितीला काय होते, किती मार्कांसाठी होते आणि ट्रेंड कसा होता आपण हे समजून घेतलं. यामध्ये तुम्हाला हा ट्रेंड समजला असेल नक्कीच. आता यामध्ये तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर नक्कीच आपण ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केलेली आहे. यासाठी तुम्हाला हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. टेलिग्राम लिंक आहे राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणि यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं मटेरियल इथे उपलब्ध असेल आणि नवीन अपडेट्ससुद्धा तुम्हाला या चॅनलवरती मिळतील. तुम्हाला हा चॅनल कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.